नमस्ते. बुक ब्रोचा हा जो आजचा भाग आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण माझ्या शेजारी एक इंटरेस्टिंग आणि अतिशय हुशार असे डॉक्टर आणि लेखक आहेत. त्यांचं आधी मी स्वागत करतो, डॉक्टर शंतनू अभ्यंकर. माझी खात्री आहे तुम्ही शंतनू सरांचं लेखन वेगवेगळ्या माध्यमातून वाचलं असणार आहे, कधी वर्तमानपत्रातनं, कधी मासिकातनं आणि अर्थात पुस्तकांमधून.
नमस्कार.
त्यांचं नुकतंच आत्ता प्रकाशित हे झालेलं पुस्तक आहे, तुम्हाला दाखवतो, आधुनिक वैद्यकीची शोधगाथा म्हणून आहे, समकालीन प्रकाशनाचं पुस्तक आहे. आणि आज बुकब्रोमध्ये या डॉक्टर जे सर आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला नक्की हे आधुनिक वैद्यक कसं जन्माला आलं, त्याच्या काय परिभाषा आहेत, त्या कशा जन्माला आल्या, त्याचे काय शोध होते, ते शोध किती मेहनतीतनं आले, आपण जो साधा स्टेथोस्कोप रोज बघतो आणि ज्याला आपण टेकन फॉर ग्रँटेड धरतो त्याची देखील एक कशी कहाणी आहे वगैरे सगळं या पुस्तकात आहे, त्या संदर्भात बोलणार आहोत. आधी तुमचं बुकब्रोमध्ये सहर्ष स्वागत. आज सर वाईवरनं इथे पुण्याला थेट माझ्या घरी आलेत शूटिंगला आणि तरी तुम्ही बघताय की त्यांचा चेहरा इतका प्रसन्न आहे. तर मला आधी पहिला तुम्हाला प्रश्न हाच विचारायचा आहे की तुम्ही इतके वर्ष तुमचा डॉक्टरीचा व्यवसाय, हा मला मराठी शब्द नेहमी खटकतो, प्रोफेशन आहे, ते इतकं करत असणार वाईमध्ये, आणि गायनेकोलॉजिस्ट किती बिझी असतो हे आपल्याला माहिती आहे. तुम्हाला लेखन का करावं असं वाटलं सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्यासाठी ऊर्जा तुम्ही कुठून आणता?
<laughs> अ, मी अगदी म्हणजे कॉलेजमध्ये असल्यापासून ना, जे काय शिकवलं जातं किंवा आपण शिकतो, वाचतो, त्याच्या मागे अनेक सामाजिक, आर्थिक, राजकीय आयाम असतात, अशी एक सतत जाणीव तेव्हापासून निर्माण झालेली आहे. त्याचं बरंचसं श्रेय मी लोकविज्ञान संघटनेत होतो आणि तिथल्या सगळ्या मंडळींना देईन. डॉक्टर आनंद फडके, विवेक सावंत, सुलभा ब्रह्मे ही मंडळी आमच्याबरोबर होती त्यावेळेला आणि त्यांनीही जाणीव आणि एक प्रकारची जागृती विकसित झालेली आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे तिथे आम्ही नेहमी म्हणायचो की you should look at science as a process and not as a product.
हम्म.
त्यामुळे त्या प्रोसेसबद्दल मला नेहमीच उत्सुकता वाटत आलेली आहे.
खरंय खरंय खरंय.
जेव्हा मी प्रत्यक्ष प्रॅक्टिस करायला लागलो त्यावेळेला, आणि आता हे इंटरनेट आणि याच्यामुळे ना ती प्रोसेस समजावून घेणं, त्याच्यात आणखी काही अवगाहन वगैरे करून त्यातनं काही शोधून काढणं हे खूप सोपं झालेलं आहे आणि that makes the whole thing so interesting.
हम्म, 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 हम्म. <laughs> बरोबर आहे. खरंय. हम्म,
त्यामुळे मी त्याच्यामध्ये शिरत गेलो आणि असे वेगवेगळे इतिहासातल्या काही कथा, किस्से, जे काय वैद्यकीय शोध आहेत त्याचा आता उदाहरण द्यायचं झालं तर एच आय व्ही एड्सचं मी देईन.
हम्म, हम्म, हम्म.
एच आय व्ही एड्सवरती आधी अजिबातच औषधं नव्हती.
बरोबर.
म्हणजे एड्स झाला की माणूस तो टाचा घासत मरणार अशी परिस्थिती होती आणि त्यामुळे लोकांचा त्या आजाराकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता.
हम्म, हम्म,
म्हणजे लोक आत्महत्या करायची, एच आय व्हीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, जोडीने वगैरे आत्महत्या करायची.
हम्म. हम्म. खरंय, खरंय.
आता ती औषधं उपलब्ध आहेत, ती फ्री आहेत, सर्वत्र उपलब्ध आहेत आणि त्यामुळे ते चित्र पार पालटून गेलंय.
हम्म. हम्म. हम्म.
ही भीती कुठल्या कुठे गायब झाली.
खरंय,
हे जे सगळे बदल आहेत, डॉक्टरांच्या मनात सुद्धा भीती होती, पेशंटच्या मनामध्ये सुद्धा भीती होती आणि वैद्यकीय व्यवसायामध्ये त्याच्यामुळे कितीतरी फरक पडले.
खरंय, खरंय. हम्म.
म्हणजे आया आणि मावशांच्या हातात कधी ग्लोव्ज नसायचे ते दिसायला लागले.
हम्म. हो, खरंय.
ह्या सगळ्याचा परामर्श हा त्याच्यामध्ये घेतलेला आहे.
घेतलाय. आज आपण अशाच याच्यात आहोत की चुकून झालं एक्सपोजर तरी देखील इमिजिएटली काही उपचार आपल्याला करता येतात. आणि अनेकदा मॉडर्न मेडिसिनला अनेक कारणांसाठी जेव्हा नावं ठेवली जातात तेव्हा हा जो सगळा बदल एक वीस पंचवीस वर्षात जसा उदाहरणार्थ एड्सचा झाला हा विसरला जातो. आजही जर ॲक्सिडेंट रस्त्यावर झाला आणि एखादा माणूस तिथे पडला तर त्याला मॉडर्न मेडिसिनच वाचवतं, दुसरं वाचत नाही. आता सरांची बाकी पॅथीजविषयी खूपच स्ट्रॉंग मत आहेत अशी माझी नाही आहेत. मी कर मी घेतो बाबा उपचार, मला आयुर्वेदिक होमिओपॅथिक कधीतरी मी म्हणतो प्लासेबो असेल जे असेल हे मला लागू होते तर मी घेतो. पण सरांचं लेखनाचं एक जे दुसरं वैशिष्ट्य तिथे आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रश्नामध्ये. त्यांनी एका कवितेचा अनुवाद हा केलाय आणि मगाशी आपण स्टेथोस्कोपवर बोलत होतो, त्याला काहीतरी नाव मराठी काय हो सर तुम्ही लिहिलंय तिथे आहे हा उरोनलिका.
<laughs> उरो उरोनलिका
उरोनलिका आता हा आपल्याला अजिबात माहित नव्हता. इथे कोण मराठीचे प्राध्यापक आहेत माझी खात्री आहे त्यांनाही माहित नसेल की स्टेथोस्कोपला उरोनलिका म्हणतात.
नाही नाही, तो बनवलेला शब्द आहे.
बनवलेला शब्द आहे की हो, म्हणजे हे तर, पण मग हे फार मोठं क्रेडिट आहे.
हा,
मला वाटलं की आहे हा अधिकृत.
नाही नाही,
मराठीमध्ये अनेक आपल्याला नवे शब्द इन्व्हेंट करायला पाहिजेत तरच या भाषेत पुढे जाईल. आणि हा किती सहज सोपा शब्द आहे, मला आवडला, मी वापरणार माझ्या आता कधीतरी लेखनात उरोनलिका.
बरोबर.
तर सर लिहितात, प्रोफेसर डॉक्टर ऑलिव्हर होम्सने तर त्यावर एक चक्क विनोदी कविता रचली होती. एका नवशिक्या उरोनलिकावाल्याचा उत्साह त्याच्याच कसा अंगाशी येतो याचा किस्सा आहे. पेश आहे त्याचा हा अगदी स्वैर अनुवाद. तरुण कोणी अमेरिकी आला हिंडून पॅरिस नगरी, सोबत आणली नळी वेगळी उरोनलिका. नलिकेमध्ये शिरला कोळी, कोळ्याने त्या विणली जाळी, जाळीत अडके माशी काळी आणि एक पिसू. अशी ती सगळी सुरू होते कविता. आणि मग सगळ्यात शेवटी असं येतं की उरो नलिकावाला डॉक्टर अखेर आवरून गेला दप्तर, आता लोंबे त्याचे लखतर वेशीवरी, कान उघडा उघडा डोळे नाहीतर कोळी विळे जाळे, माशांचे अन पिसवांचे चाळे बालंट तुमच्यावर. एवढूशा याच्यात नाही मराठी भाषेवरची या लेखकाची जी पकड आहे कवितेवरचीच फक्त नाही, म्हणजे अभंगाचा फॉर्म आहे हा एकंदर सगळीच, तीही आपल्याला कळते. आणि एखादा वैद्यकीय अवघड विषय सहज सुलभ करून विनोदाच्या अंगाने देखील कसा सांगता येतो हे देखील दिसतं. हे तुम्ही जाणीवपूर्वक केलं का आणि का सुचत गेलं?
हम्म, खरं तर सुचत गेलं.
सुचत गेलं.
मराठी भाषेवरती तू म्हणतोस तसं मी इतकं वाचतो, काय वाटेल ते वाचतो.
हम्म.
त्यामुळे कदाचित शब्दसंपदा भरपूर आहे माझ्याकडे आणि त्याचा वेळोवेळी वापर करून ते चपखल शब्द बरोबर त्या त्या ठिकाणी येतात.
वा वा वा.
आणि मी खूप वेळा ना मी लिहिलेलं माझं मीच रिवाईज करतो.
हम्म हम्म
That is because मी सगळं ते कॉम्प्युटरवरती टाईप करत असतो आणि त्यामुळे किती वेळा वाचून किती वेळा ते एडिट करता येतं.
हम्म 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 हम्म. खरंय खरंय.
त्यामुळे अगदी एक एक वाक्य, एक एक पॅराग्राफ, त्या पॅराग्राफची गुंफण हे सगळं मी पाहत असतो.
हम्म हम्म
त्यामुळे त्याला एक प्रकारची आणि यमक, अनुप्रास, लय आणि हे सगळं हे गद्यातही असतं असे माझं ठाम मत आहे.
हम्म. बरोबर.
नुसतंच पद्यात असतं असं नाही.
वा वा.
त्यामुळे त्याला एक प्रकारची सुसंगती, एक प्रकारचा फ्लो.
क्या बात.
कारण बरेचदा वाचकांचा असा प्रतिसाद असतो की सुरुवात केली की आम्ही डायरेक्ट शेवटापर्यंत वाचत जातो.
हम्म. खरंय.
त्याचं कारण बहुतेक ते असावं.
वा, क्या बात है. एक या पुस्तकातलं मला अजून एक वैशिष्ट्य असं जाणवलंय की एकतर सर स्वतः स्त्रीरोग तज्ञ आणि जे विषय निदान आत्ता आत्तापर्यंत टॅब्यू मानले जात होते अशा विषयांवर जेव्हा तुम्ही लिहिता, म्हणजे तुम्ही व्हायग्रावर एक याच्यात लेख लिहिलाय तो मला म्हणजे अगदी स्मरतोय, तर व्हायग्रा असेल किंवा बाकी स्त्रीरोगांच्या रिलेटेड समजा काही लेख असतील, तर हे सगळे लिहिताना मला असं वाटतं कुठल्याही लेखकाला एक तारेवरची कसरत अशी करावी लागते की ते थेट असेल पण तरीही ते तुलनेने समाजमान्य असेल.
हो.
म्हणजे तुम्ही मुद्दाम अटॅकिंग असं लिहिलं तर लोक वाचणार नाहीत, ते त्यांना समजून घेत शेवटी लेखकाला करायला लागतं आणि ते खूप त्यांच्याकडे मोठं स्किल आहे. तर मला व्हायग्राचा मी लेख वाचत होतो तर त्यात त्यांनी मला वाटतं पुरुषांच्या बाजूनी देखील जेव्हा तुम्हाला लिंग दौबार दौ काय तो शब्द आहे दौर्बल्य, बापरे, जेव्हा लिंग दौ म्हणजे बघा इतका अवघडच विषय आहे तो थोडक्यात, तर तेव्हा जेव्हा कधी तो पुरुष म्हणजे पार्टली इनकम्पिटंट सारखा व्हायला लागतो त्यावेळी ही गोळी तुम्हाला मदत करते आणि ती उत्तेजना देते.
दौर्बल्य.
तर याच्यावरती खुमासदार, विनोदी आणि तरीही मार्मिक असं सरांनी लेखन केलंय. तर तुम्ही काही असे विषय घेताना विशेष काळजी घेता का, आणि यात अजून असं तुम्हाला काय सांगायला आवडेल आज प्रेक्षकांना?
नाही नाही असे कुठलाही विषय घेतला तरी तो काहीतरी एका डिग्निटीनी आणि यानेच पोचला पाहिजे. कारण शेवटी ते एका डॉक्टरांनी एका समाजासाठी म्हणून केलेलं लिखाण आहे. त्यामुळे ती मर्यादा ही नेहमीच पाळावी लागते आणि ती पाळली जायला पाहिजे.
वा, खरंय खरंय खरंय. वा,
जे विषय कधी चर्चेला येत नाहीत किंवा लोकांनी टॅबू म्हणून ठरवलेले आहेत त्याच्याबद्दल लिहिताना तर विशेष अशी काळजी घ्यावी लागते.
खरंय.
अर्थात एक डॉक्टर म्हणून मला हे माहिती असतं की मी जे लिहितोय विधान ते बिनचूक आहे, ते करेक्ट आहे scientifically, but at the same time ते गोडही लागलं पाहिजे वाचायला, ऐकायला, हे करायला.
हम्म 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 हम्म. खरंय.
त्यामुळे तशी काळजी ही वेळोवेळी घेतली जाते, त्याच्याशिवाय ते परिपूर्ण होत नाही.
वा, होत नाही. हे पुस्तक प्रकाशित केलंय समकालीन प्रकाशनाने आणि मला त्याविषयी सांगायला आवडेल की ते खूप चांगल्या पद्धतीने प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. त्याचं प्रोडक्शन खूप चांगलं आहे. मला नेहमी असं वाटतं की जेव्हा एखाद्या वैद्यकीय विषयांवरचं पुस्तक असतं तेव्हा त्याच्यात फॉन्टपासून सगळ्याला एक क्लॅरिटी पाहिजे. जर ती इथे अतिशय त्याचं जे चॅप्टरायझेशन आहे, त्याची जी मांडणी आहे, त्याचा जो ब्लर्ब आहे, तुम्ही बघाल फापट पसारा नाहीये, उगीच पाठराखण वगैरे असल्या गोष्टी नाही आहेत. त्यांनी त्यांचीच प्रस्तावना लिहिली आहे जी लिहिली आहे ती. आणि याचं मुखपृष्ठ कोणी बरं केलंय मी खरं बघितलं नाही. मुखपृष्ठ मिलिंद कडणे यांनी केलंय आणि छान केलंय ते. मला असं वाटतं ते जे भिंग आहे ते प्रतिकात्मक आहे, कारण एक हा नुसता डॉक्टर माणूस नाहीये, हा एक सर्जनशील लेखक असा आहे आणि तो एक भिंग धरतोय आणि समाजाला दाखवतोय की हे बारकाईने बघा, हे इतकं ट्रिव्हियल नाहीये, हे इतकं कॅज्युअल नाहीये. त्यामुळे समकालीन प्रकाशनाचंही मला इथे कौतुक करायला पाहिजे. याच्यात काही जर काही ठिकाणी फोटो इलिस्ट्रेशन्स आले असते तर कदाचित अधिक चांगलं झालं असतं असं मला वाटलं. म्हणजे मी स्वतः डॉक्टर असतानाही असं मला वाटलं की विशेषतः एम्ब्रिओलॉजीचा जो पहिले आहेत धडे तिथे, तर पटकन कधी कधी समजत नाही आकृत्या, त्यामुळे आपण आकृत्या काढा बायोलॉजीत सगळे घाबरतात, पण त्या गरजेच्या असतात.
हम्म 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 समजत नाही.
तुमचं आवडतं सगळ्यात प्रकरण कुठलं आहे सर या पुस्तकातलं?
अवघड आहे असं सांगणं.
सर तरी एक म्हणजे आता आता हे अगदी गायनेकॉलॉजिस्टला प्रश्न माहिती आहे की तुमची तीन मुलं आहेत तर त्यातलं कुठलं आहे, दोन मुलं आहेत कुठले, असं जे विचारतात तसंच आहे हा.
<laughs> हो. <laughs> हा.
पण तरी कुठलं मनापासून तुम्ही लिहिलं आणि आनंद झाला तुम्हाला?
मला वाटतं सिम्स लेखाचा हे खूप चांगला त्यातला धडा आहे.
हा, बरोबर आहे.
त्यातनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे.
आमच्या प्रेक्षकांना, मलाही विशेष आधी माहित नव्हतं तो वाचण्याआधी, सिम्स म्हणजे काय सांगता जरा, काय आहे ते नक्की?
<laughs> नाही नाही, सिम्स हे खरं तर एका इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे आणि ते अगदी रोज आम्हाला पेशंट एक्झामिन करायला म्हणून वापरावं लागतं.
हम्म हम्म हम्म
आणि हा जो डॉक्टर सिम्स होता तो अमेरिकन होता आणि अमेरिकन साऊथ, डीप साऊथ म्हणजे जिथे वर्णभेदी सगळं वातावरण होतं, तशा परिस्थितीमध्ये त्याने त्या स्पेक्युलम वापरून वजायको वजायनल फिस्चुला नावाच्या एका आजारावरती काही प्रकारच्या शस्त्रक्रिया शोधून काढल्या.
हम्म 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 हम्म
त्यांनी या शस्त्रक्रियांचे प्रयोग त्याच्याकडे गुलाम म्हणून ज्या बायका होत्या, ज्या अर्थात काळ्या होत्या, त्यांच्यावरती केले आणि वारंवार वारंवार शस्त्रक्रिया करून त्यांनी शेवटी एकदाची त्याची ती योग्य ती पद्धत शोधून काढली.
हम्म हम्म हम्म
आता आपण ती पद्धत वापरत नाही, आता त्याच्यात आणखी बरीच उत्क्रांती झाली.
वापरत बरोबर.
त्याच्यामध्ये झालं असं की आता त्या सिम्सला तो वर्णद्वेषी होता, त्यांनी ॲनेस्थेशिया अवेलेबल असून सुद्धा त्या बायकांसाठी वापरला नाही, त्यांनी त्या बायकांवर प्रयोगच केले, अशा पद्धतीचे आरोप केले गेले.
हम्म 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 हम्म
आणि त्याचा पुतळा होता न्यूयॉर्कमध्ये, तो पुतळा तिथनं हलवला गेला या सगळ्या लोकमताच्या रेट्यामध्ये.
हम्म हम्म <laughs> या याच्यामुळे हा.
त्यामुळे त्याचं मी सगळं बघितलं काढून आणि सिम्सची काही बाजू आहे असं माझ्या लक्षात आलं.
हं. हं. हं.
म्हणजे ॲनेस्थेशिया होता, पण कुठे होता?
हं.
न्यूयॉर्कमध्ये किंवा युरोपमध्ये होता.
हं. हं. हं.
तो सर्वमान्य नव्हता. सर्व प्रकारच्या सर्जरीसाठी ॲनेस्थेशिया लागतो हेच मुळे डॉक्टरांना पटत नव्हतं.
हं. हेच माहीत नव्हतं. पटत.
ॲनेस्थेशियाचे सुद्धा प्रॉब्लेम्स होते.
हं.
म्हणजे आज ॲनेस्थेशिया म्हटल्यावर जे काय सुलभ आणि सुरक्षित चित्र आपल्या डोळ्यापुढे येतं तसं नव्हतं.
हो. हो. तसं नव्हतं. तसं नव्हतं.
आणि त्या, त्या गुलाम बायकांवर त्यांनी प्रयोग केले असा आरोप केला जातो.
हं.
तर ते बऱ्याचशा शस्त्रक्रिया प्रयोग म्हणूनच केले जायचे.
हं. हं. हं.
म्हणजे hysteria was very common, common diagnosis rather, की आणि त्या बाईला हिस्टेरिया झाला की तिच्या ओव्हरीज काढल्या जायच्या.
हं. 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 बरं.
आता इथं गोऱ्या बायकांवर पण करायचा तो, म्हणजे हा पण एक प्रकारचा अन्यायच होता रेट्रोस्पेक्टिव्हली, आज आपण असं म्हणू शकतो, पण त्यावेळेला तसं नव्हतं.
बरं. अन्यायच आहे. बरोबर. खरं आहे. खरं आहे.
त्यामुळे या सिम्स हा मला वाटतं सगळ्यात माझा आवडता चॅप्टर आहे असं मी म्हणेन, कारण त्याच्यामध्ये आप-, आपल्याला शिकण्यासारखं आणि कसं हे करायचं असं ब-, हे क-,
बरं. आहे. आणि मला तो ते प्रकरण वाचताना मला नेहमी चांगले साहित्य वाचल्यावर जी जाणीव होते ती होती की इतिहास हा नेहमी व्यामिश्र असतो.
हो.
तुम्ही असं त्याचं सुलभीकरण करू नाही शकत की हा माणूस चांगला, हा वाईट.
बरोबर, बरोबर,
जसं सिम्सच्या बाबत ते सगळं वाचल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं. मला मेडिकल कॉलेजमध्ये देखील, म्हणजे तुम्हाला कदाचित माहीत नसेल म्हणून सांगतो, माझ्या वेळी डेंटिस्ट्री हा अवघड होता, म्हणजे आता ते सगळं डायल्यूट खरं झालंय. तर आम्हाला मेडिसिन सर्जरी प्रॉपर विषय असतात डेंटल, आणि आम्ही सगळे पेशंट बघायचो. तर आता हे लोक तर फारच जास्त त्यातले, म्हणजे एम बी बी एसला आधी खूप बघतात, आम्ही तेवढे नाही बघत. तर मला तेव्हाही असं वाटायचं की अरे आपण आपलं जातोय आणि हायड्रोसिलची केस आहे आणि तो माणूस त्याची पॅन्ट काढतो आणि दहा लोक तिथे आहेत आणि आपण बघतो. तर इथे कुठेतरी ह्युमन डिग्निटीला मेडिकल एज्युकेशनमध्ये आजही ठेच पोचवलीच जाते.
होय.
शेवटचा प्रश्न मला या पुस्तकासंदर्भातलाच विचारायला जो आवडेल तो, की याच्यामध्ये आधुनिक वैद्यकी ही कशा पद्धतीने घडत गेली, किती मेहनत त्यामागे लोकांची आहे. म्हणजे साधं मलेरियाचं सरांनी उदाहरण दिलंय की आपण किती सहजपणे आता गोळ्या समजा असतील तर त्याचा एक इतिहास आहे अख्खा, हा तुम्ही रंजक तऱ्हेने सांगितला. पण याला मेडिकल सगळ्या एक सायन्सला एक दुसरी देखील बाजू आहे की अनेकदा गोळ्या मार्केटमध्ये रिलीज होतात, नंतर साईड इफेक्ट्स कळल्यावर विड्रॉ होतात, तोपर्यंत अनेकदा पेशंटचे जीव गेलेले असतात. तुम्ही मला वाटतं रॉफी रॉफिकॉक्सिकचा उल्लेख देखील केला आहे त्याच्यामध्ये. पण ही जी सगळी दुसरी बाजू आहे यावर कधी अख्खं एक पुस्तक लिहावं असं वाटलं
<laughs> नाही नाही, मला वाटतं की त्याचे रेफरन्सेस याच्यामध्ये वेळोवेळी आलेलेच आहेत.
आहे?
पहिली गोष्ट अशी आहे की मेडिकल सायन्स हे काय परफेक्ट सायन्स नाही आहे, it is always evolving.
नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की या कोविडमुळे एक चांगलं झालं की लोकांना हे लक्षात आलं की वैद्यकशास्त्र किंवा कुठलंही शास्त्र हे खरं अतिशय ठेचकाळत आणि चाचपडत पुढे जाणारी गोष्ट आहे.
हम्म. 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 वा.
म्हणजे तुम्ही रेमडेसिवीर द्या, तुम्ही क्लोरोक्विन द्या, तुम्ही अमकं करा, तमकं करा, असे रेकमेंडेशन येत राहिले, जात राहिले आणि कशाचं नेमकं काय करायचं याचा काही पत्ता नव्हता.
हम्म. वा.
पण हे काय फक्त कोविडबद्दल घडलं असं नाहीये. This has always been the case and that is the case.
खरं आहे.
आता हे काय phase one, phase two, phase three trials करतात, मग औषध बाजारात येतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग फेज फोर ट्रायल्स म्हणजे फेज फोर जे असतं that is post marketing surveillance.
हं. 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 हं.
म्हणजे त्या औषधाचा इतक्या व्यापक प्रमाणावरती वापर झाल्यानंतर काय लक्षात येत आहे, कारण शेवटी जेव्हा तुम्ही त्याचे ट्रायल्स करता तेव्हा तुमच्याकडे मर्यादित संख्या आहे.
हं. हो. लिमिटेड असतात अगदी.
आता हे एवढं जगभर सगळीकडे लोकांनी वापरायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला अधिकाधिक गोष्टी लक्षात यायला लागतात आणि त्या रिपोर्ट केल्या जातात, ते औषध विड्रॉ केलं जातं.
खरंय. खरंय. खरंय.
ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे?
खरंय.
I believe that this is a good thing.
हां.
This is that that means that the system is working.
खरंय.
आणि तशाच पद्धतीची सिस्टीम पाहिजे.
सिस्टीम पाहिजे. वा.
म्हणजे एखाद्या मेडिकल सिस्टीममध्ये समजा औषध विड्रॉ केलं जात नसेल तर अवघड आहे.
हं. हं. तर अवघड आहे, तर गोंधळ आहे, तर गतानुगतिक असल्याचं ती आहे निदर्शक.
<laughs> त्यामुळे असं होत राहणार.
खरंय. अ, सगळ्यात शेवटी सरांना फक्त मला एक विचारायला आवडेल, या पुस्तकाविषयी आता नाही, की अ, तुम्ही बाकी खूप विषयांवर लिहिताय आणि बाकी तुमची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, होत आहेत. तर अ, तुम्हाला एक आता मला तुम्ही आत्ता मध्ये अभिवाचनाचाही कुठला कार्यक्रम करत होतात बरं?
राधिका सांत्वनम.
राधिका सांत्वनम म्हणून करत होतात आणि ते त्याच्याविषयी मला फार कुतूहल आहे, कारण ते अगदी वेगळं आहे, ते या मेडिकल तुमच्या रायटिंगशी काहीही निगडीत नाहीये. तर त्याची एक आम्हाला जाता आता जरा माहिती दिलीत सगळ्यांना तर.
मी मगाशी म्हटलं तसं की मी काय वाटेल ते वाचतो.
हं.
तर एकदा असं झालं की मी फेमिनिस्ट लिटरेचरबद्दल काय वाचत होतो आणि त्याच्यात मला असा उल्लेख सापडला की मुद्दुपलनी नावाच्या अठराव्या शतकातल्या स्त्रीनी अतिशय मोकळेपणाने स्त्रियांच्या लैंगिकतेबद्दल भावना व्यक्त करणारं एक दीर्घकाव्य लिहिलेलं आहे.
हं. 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 खरंय, खरंय.
ती मुद्दुपलनी प्रतापसिंह राजे भोसले तंजावरचे त्यांच्या दरबारातली गणिका आणि तिने ते काव्य लिहिलंय.
वाह! हं, हं.
मला उत्सुकता वाटली म्हणून मी ते किंडलवरती डाउनलोड केलं, अर्थात इंग्लिशमध्ये.
हं. हं, हं. हं.
आणि मी ते इंग्लिश वाचत गेलो आणि प्रत्येक वेळेला ती ओळ वाचली की मला ते मनामध्ये खटकायचं किंवा मूळ शब्द काय असेल असं मनात यायचं.
हं. हं. हं, हं.
म्हणजे O one adorned with the Kaustubha gem अशी ओळ असायची.
हं, हं, हं.
मला ते हे नाही बरोबर, हे कौस्तुभधारी असा शब्द असणार मूळ, किंवा O the stealer of heart म्हणजे चित्तचोरटा असा हे कृष्णाचं वर्णन आहे सगळं.
हां. असं, हां. हां. <chuckles> हां. वाह! वाह!
<laughs> चित्तचोरटा असा शब्द असणार.
वाह! वाह! असाच शब्द असणार. वाह!
करत करत मग मी ते गंमत म्हणून काही ओळी भाषांतरित केल्या.
खरंय, खरंय.
ते छंदोबद्ध भाषांतर पाहिजे म्हणून मी ते छंदशास्त्राचा आणि याचा काही अभ्यास केला आणि मग ते सगळं मराठीमध्ये हळूहळू हळू ट्रान्सलेट केलं आणि मजा आली.
बरोबर. वाह! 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 क्या बात है! केवढी मेहनत याच्यामागे, केवढी मेहनत आहे.
<laughs> हो हो हो
मुळात आधी त्यांनी छंदशास्त्राचा अभ्यास केला आणि म्हणजे तुम्ही तेलुगू शिकला नाही त्याचंच फक्त मला आश्चर्य आता वाटतंय, कारण तुमच्या स्वभावानुसार तुम्ही तिथेही
<laughs> शक्य झालं.
नाही, काय झालं, गंडीकोटा कृष्णमूर्ती म्हणून एक जण मला ऑनलाईन भेटले.
बर.
मी असं शोधत होतो, पण प्राचीन तेलुगू माहिती असणारा आणि काहीतरी कम्युनिकेट करू शकेल आणि विलिंग असेल असा माणूसच मला भेटेना.
बर. बर. बरोबर. बरोबर. हम्म.
मग यांचा शोध लागला.
हम्म. हम्म.
हे ॲटॉमिक एनर्जी कमिशन मधून शास्त्रज्ञ म्हणून रिटायर झालेले जिओलॉजिस्ट.
हम्म. बर. बर बर.
नंतर त्यांनी बी ए एम ए तेलुगूमध्ये केलं आणि आता संस्कृतमध्ये बी ए करतात.
बर.
तर त्यांनी मला इतके रेफरन्सेस पुरवले. मग ते मला ते तेलुगू वाचायचे, मी इकडनं इंग्लिश ही आमची कॉमन लँग्वेज आणि मी ते मराठी <laughs> नाही करून जर कोविडच्या कालावधीमध्ये रोज आम्ही संध्याकाळी भेटून ते काय म्हणूया आणखी आणखी पॉलिश करत गेलो ते काम.
क्या बात. क्या बात है. वा वा वा. क्या बात. रा तुम्ही सगळ्यांनी राधिका सांत्वनम हे जे पुस्तक आहे ते जरूर घ्या, वाचा. आणि आपण आज बुक ब्रोमध्ये ज्या पुस्तकावर बोललोय ते देखील अवश्य वाचा. मराठीत मला वाटतं एक जे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत त्यांनी लिहिण्याची एक परंपरा आहे चांगल्या अर्थाने. जसं मला सगळ्यात पहिलं उदाहरण आठवतंय ते वयात येताना हे पिढी, माझ्या पिढीत असलेल्या अनेक आमच्या मित्रमैत्रिणींचं पुस्तक होतं वयात येतानाच. आणि त्यावेळी ते डॉक्टर खानविलकर मॅडम ज्या अगदी जुन्या काळातल्या सिनियर मला वाटतं गायनेकॉलॉजिस्ट, त्यांनी मंगला गोडबोले सहलेखिका होत्या, त्यांच्यासोबत लिहिलं होतं. नंतर आत्ता लेटेस्टमध्ये आमची गोव्यातली मैत्रीण आहे डॉक्टर रेवा दुभाषी, तर रेवा मॅडमचं देखील पाळी आणि बरंच काही नावाचं खूप चांगलं आणि वेगळं पुस्तक आहे आणि त्यात मासिक पाळी हा फोकस आहे मूळ जो आहे तो. त्याच्यानंतर बाळणपण हा फोकस ठेवून डॉक्टर वैशाली बिनीवाले मॅडम आहेत, त्यांनी पुस्तक लिहिलं आहे. आता शंतनू सरांचं फक्त गायनेकॉलॉजी असं नाही आहे, त्यांचं तर खूप व्हॅरिड विषयांवरचं म्हणजे मेडिसिनमधलेही अनेक विषय आणि अन्य देखील लेखन आहे. तर मला हे का महत्त्वाचं वाटतं की या सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांची व्यग्रता इतकी आयुष्यात असूनही आणि सगळे ते त्यांच्या कामात चोख असून देखील हे वेळ काढून मराठीत हे मुळात सगळं लेखन केलं, त्यामुळे आपली भाषा सम समृद्ध होते.
बरोबर.
कारण नाहीतर जोपर्यंत वेगवेगळ्या विषयांवरचं येत नाही तोपर्यंत आपली भाषा समृद्ध होत नाही. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर शंतनू सरांचं लेखन तर अधिक महत्त्वाचं आहे. जसं मलाही आत्ताच कळलं की उरोनलिका हा शब्द त्यांनीच तयार केला आहे आणि मस्त आहे. आणि आता मी एपिसोडमध्ये खूप वेळा तो बोललोय, त्यामुळे पुढच्या वेळी स्टेथोस्कोप ऐवजी ट्राय करून बघा उरोनलिका असा शब्द एक. पण असं हे आणि त्यांची तर एक एकंदर सरांचा व्यासंग, अभ्यास, पॅशन ही अनेक अर्थांनी आदरणीय, अनुकरणीय अशी आहे. तुम्ही आज खास वाईवरनं इथे आलात, छान आपला हा संवाद झाला, त्याबद्दल बुक ब्रो तर्फे, माझ्यातर्फे, आमच्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे तुमच्या आधी मनापासनं पुन्हा एकदा आभार मानतो. फार चांगलं वाटलं हा संवाद साधून. जर चॅनल सबस्क्राईब अजून तुम्ही केला नसेल तर अशूज ट्यून्स हा चॅनल करा, याच्या आधीचे देखील जे भाग आहेत ते जरूर बघा. आणि अर्थातच हे जे डॉक्टर शंतनू अभ्यंकर सरांचं पुस्तक आहे ते नक्की घ्या, विकत घ्या, वाचा. आपल्या भागावर, आजच्या एपिसोडवर आणि पुस्तकावर काय ज्या प्रतिक्रिया असतील त्या माझ्यापर्यंत पोहोचवा, मी सरांपर्यंत नक्की पोहोचवेन. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.